नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली. तर जेवढे जेवढे व्हिडिओ बघतात आज, त्या सर्वांना माहीत होतं की प्रियंकाचं ऑपरेशन होतं. काल ॲडमिट केली ती आणि आज ऑपरेशन होतं. पण सारा राडा झालेला आहे, कारण प्रत्येक डिटेल हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतोय. तर तीन लेकरावरती ऑपरेशन करतोय, सर्व लेडीज वर्गांना आनंद झाला की बाबा प्रियंकाला सुख भेटन आता, म्हणून चांगल्या चांगल्या बऱ्याच कमेंट आल्या. पण त्यामध्ये एक कमेंट अशी आली मित्रांनो, आवर्जून सांगा वाटते, कारण तुम्ही वाचू पण शकताय कालच्या व्हिडिओच्या खाली, की सोमभाऊ तुम्ही आता नसबंदी करा. बघा कमेंट काय आली, सोमादादा आता तुम्ही नसबंदी करा. काय कमेंट करताय ती? बरं तुम्ही म्हणला नाही की बाबा त्यावर राखेल टाकून जाळून टाका ती, नाही तर तिकडं चुलीत घाला. असलं असतं वय काय पण. नसबंदी केलं माझं कसं व्हायचं? त्याला काय आहे का नाही? एक तर तुम्हाला सांगतो, तिकडनं आईने डोकं खाल्लं, बायकोने वायलंच खाल्लं, घरच्यांनी खाल्लं, ताईने खाल्लं माझं डोकं. आता का खाल्लं सांगतो. आता ऑपरेशन कॅन्सल झालं कशामुळं? ऑपरेशनला नेल्यानंतर तुम्हाला सांगतो, ती चेकअप करत असते ती, काय रक्त लघवी काय असेल ती, आणि त्यामध्ये आलं पॉझिटिव्ह. आणि त्याचा टिपूर समजा आलाय माझ्यावर, माझ्यावर घातलाय की आई म्हणली बाबा एक एक दिवसाची वाट बघत होती मी दवाखान्याची, की बाबा कधी पुरीचा नंबर येईल ऑपरेशनला. ताईला आनंद झालता, तिच्या आईला झालता, बहिणीला झालता, समद्यांना झालता. आता प्रियंकाचं ऑपरेशन इथून पुढं त्रास व्हायचा नाही, रेग्युलर समजा व्यवस्थित चलन, टेन्शन नाही काय. आणि अचानकच हिंनी पॉझिटिव्ह कसं काय आले? गेल्याच महिन्यात चेक केलं तर एक महिना झाला दवाखान्यात नाव दिलं, आणि ही पॉझिटिव्ह कसं काय आली? मग ह्यांनीच मनाने सूत्र, हेच इंजिनियर झाले, हेच पत्रकार झाले, ह्यांनीच तुम्हाला सांग शोध लावला. ती म्हणली सुट्टीला आलता ना मध्ये, मी गुरुवारी गेलतो ना, तेव्हा ह्याच कडून काहीतरी काळं तोंड केलेलं आहे, म्हणून मला वरडायला लागली समधी. मी म्हणलं काय झालं? म्हणली ह्यासाठी आलता काय तू? हा, अरे तुला कळतं फिलतं नाही, आम्ही ऑपरेशनला तिचं नाव दिलेलं आहे, हा एक एक दिवसाची वाट बघतोय, सिस्टर आमच्या वरडायला लागल्या, आणि पोरगी अचानकच निगेटिव्हची पॉझिटिव्ह कसं काय झाली? मला काय माहीत, मला माहीत आहे का? मी जातोय कोणासाठी? लेकरा बाळांसाठी जातोय, माझ्या ओमसाठी, राधूसाठी, दुर्गासाठी. आणि हे म्हणतात ह्यांनीच काहीतरी कुटाणा केला, ह्याच्यामुळेच ती पॉझिटिव्ह आली. आता जी आहे ती तुम्हाला सांगतो. मी आईला म्हणलं की आई असं काय नाही, ती घाबरती ग प्रियंका मरणाची. कोरोनाचं पेशंट कसं कोरोना व्हायच्या आधीच घाबरून पॉझिटिव्ह येतं, तसं ती घाबरत होती पहिलंच. तिला ऑपरेशन म्हणलं तरी हातातलं तुम्हाला सांगतो बशा उडायच्या, किचनमधनं जेवणात ताट जर इकडं घेऊन आले तर तुम्हाला सांगतो भातात वरण जात होतं मायापर्यंत येऊस तर, किचनमधनं हॉलपर्यंत येऊस तर, एवढं ती भीती या.
म्हणजे तिला एवढं बॅग घेतलं होतं की तिने की बाबा घाबरत होती. आता दवाखान्यात जायचं म्हणलं मला आधीच म्हणायची बाई ऑपरेशन करतात आता माझं कसं व्हायचं आणि तीन बघत बघत अंग टाकून द्यायची, पांढरं डोळं करायची, एवढं भ्यायची ती आणि बेकडीच आहे ती. दवाखान्यात नेताना पण तिला तुम्हाला सांगतो पाय पाय गोट मारायला लागली, एवढी भ्यायला लागली. अगं नाही प्रियंका काय होत, बोल दिलं की समजा व्यवस्थित होत असतंय, नको टेन्शन घेऊ. पण मला भीतीच वाटते बाया आणि हे हात लाट लाट कापत्यात आणि हे तीन. मग ह्या भिण्यामुळं ती पॉझिटिव्ह झाली आणि हे माझ्या वाळ घालते ती. आता मी काय करावं? आईला म्हणलं, आई म्हणली तसं कुठं असतं का? अगं होतंय म्हणलं, अशक्य ही शक्य गोष्टी काय होत्या. दवाखान्यात तिला नेलं तुम्हाला सांगतो तरी तिथं सही करायला लागते आधी ऑपरेशनच्या आधी. ती सही करताना सुद्धा पेन तिचा लटा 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 हातपाय तुम्हाला सांगतो थरथर कापत होते. सिस्टर म्हणली बाई हिला काय झालंय म्हणली, असं लखवा झाल्यावर ही काय करायला लागली, एवढी भीती आहे, एवढी एवढं असतं का म्हणली. पेशंट तुम्हाला सांगतो ती सिस्टर तिकडे जाऊस तर ह्यांनी सही करायला सोडून हात थरथर कापले, आका कागद रंगवून टाकले. सिस्टर माघारी आल्यानंतर म्हणली पुरीने काय केलं, सही काय केली काही, आका कागद रंगवला. म्हणलं हातच थांबत नव्हता, हातात लाट लाट कापत होता, आका हा हे केला. बाय म्हणली पेन सोड तू अंगठा कर आता. अंगठा पण तिने जवळजवळ चतकोर भाकरी एवढा अंगठा केला. आता काय करावं, एवढं ती भीती या. हा ती खाटण दवाखाना ती माणसं पिन्सर बघून ती घाबरून गेली, तुम्हाला सांगतो गलटून गेली मरणाचं भीती ती. आणि हे म्हणतात तू आला आणि तू काहीतरी कुटाणा केला आणि हे काय यावं का नाही घरी मी. हा त्या दवाखान्यात तिथं सिस्टर म्हणल्या प्रियंकाला पॉझिटिव्ह कसं काय आला? ती लागली असं <laughs> दात काढ नको म्हणली, पॉझिटिव्ह कसं काय आला ते सांगा. म्हणली मला नाही माहीत. कसं माहीत नाही म्हणली, सांग म्हणली पॉझिटिव्ह आहे बाई. मला म्हणली लाज केलं, फायली समजा उधळल्या, चिंगाट घरी पळून आली. तिच्या मागं तुम्हाला सांगतो सिस्टर आणि हे तीन पाक तिकडं घरापर्यंत. घरात येऊन मला म्हणते, कॉल केला मला, म्हणली हो मला कर्माना येता का संध्याकाळ. आता ही कुटाणा झालाय म्हणून मायापाशी दुःख व्यक्त करायचं असं कसं मी जाऊ सांगा. हिला माझ्याशिवाय करमत नाही प्रियंकाला, म्हणून मी जातो घरी. आता तुम्हाला सांगतो रातचं 2ला कॉल करते, 2:30ला करते, सकाळ करते, दुपार करते. कसं माझं कामा दिवस इकडं भरायचं सांगा, कसं दिवस भरतं कामाचं माझं 2ला 3ला. अहो हिच्यामुळं तुम्हाला सांगतो मी पण ऑफिसमध्ये उलट्या सुलट्या फायली धरायला लागलोय. हिचा कॉल आल्या माया पण हातातनं फायली पडायला लागल्यात, एवढं हे झालं या. आणि गरजे ताईने पण कॉल केला आणि बावड्या आणि तुला आता तू काय बारकाय काय आणि तुला कळत नाही काय काय, अरे ऑपरेशन झालं असतं. अरे पण माझ्यावर काय दोष देत आहे? मी घरी आलतो तेव्हा तुम्हाला सांगू का, लेकरं दिवाणवर 3 झोपली होती, प्रियंका खाली झोपली होती, मी लेकरांपाशी झोपलो होतो.
माहिती आहे का, लेकरांपाशी झोपलं होतं तरी प्रियंका त्यातनं आय म्हणलं काय खाली या. बरं ठीक आहे म्हणलं. अय सांगितलं कळतंय का काय? आले बरं खाली येऊन झोपलो, चोरावणी झोपलो मी, चोरावणी म्हणजे म्हणलं जाऊ दे आता प्रेमाने थोडा अंगावर पाय टाकाव, थोडा पाय टाकला तर हय मी काय तसली काय, अगं बाय अगं नवरा आहे मी, मग ऑपरेशनला नाव दिलंय की. हाय असा उठलो परत वर झोपलो. लकाच म्हणली बोर्ड दिलं जरा डोक्यावर लागला बसाय. आता बोलवती तीच, एवढ्यापर्यंत आम्ही काळजी घेतली आणि घरचे म्हणतात ती पॉझिटिव्ह आली, त्यामध्ये तुझा दोष आहे. बरं ठीक आहे, असू द्या तुमच्याच मनाने, आता काय करतो गावाकडं जात नाही, बघू मग कसं होतंय ते. आता सिस्टर मानल्या ती दवाखान्यातून, चांगलं 1-1.5 महिना जाऊ द्या, सगळं व्यवस्थित होऊ द्या, मग तिचं ऑपरेशनला नाव घेऊन. आणि मला पण काळजी की बाबा तिचं दुखतं खुपतं, बा झाली आता 3 लेकरं, हो ऑपरेशन तिला सुख लागन, 4 घास खाल्लेलं पचत्यान, तब्येत हो पहिली गुटगुटीत होती. आईला सकाळ एवढं तुम्हाला सांगतो, जसली नाही तसली घरची बोले, त्यात वर्ण कमेंट, नसबंदी करा, हीच करा, तीच करा, एवढं काय त्याच्या आईला सकाळ. माझं तर तुम्हाला सांगतो डोकंही झालं. आता ही बिया पडलंय की गावाकडं जाऊ का नको ह्या गुरुवारी, आणि लेकरं बाळांसाठी मला जायलाच लागते नाही म्हणलं तरी. आणि ही पण मला 4 वेळा व्हिडिओ कॉल सकाळ संध्याकाळ करते. कसं कामाचा दिवस भरायचं आणि कसं मला पेमेंट भेटायचा, हा जाऊ दे आता काय नाही. तर सांगायचा उद्देश असा होता की प्रियंका घाबरते ऑपरेशनला, पहिलीच भेट होती, कसं असतं काय नाही, त्यामुळं ऑपरेशन कॅन्सल झालेलं आहे. आणि ते पॉझिटिव्ह दाखवते नॉर्मल थोडं थोडं, तो पण प्रॉब्लेम आहे. असू दे म्हणलं, काय टेन्शन नाही. असं काय लोक म्हातारं झाले पण ऑपरेशन करते ते करू आपण पुढल्या महिन्यात, एक महिन्याने काय होत नाही, टेन्शन घेऊ नको म्हणलं. आता तुम्ही काय म्हणसाल की काय गोष्टी सोमादादा साऱ्या यूट्यूबवरती सांगतो, सांगायला लागते त्या मित्रांनो, कारण पहिल्यापासून मी सांगत आले. आणि ही काय लय मोठी गोष्ट नाही की असं हे ऑपरेशन ही नॅचरल गोष्ट आहे. डॉक्टर लोक तर किती काय काय बोलतात माहिती आहे ना, आपण नॉर्मली बोलतो शॉर्टकटमध्ये. तुम्ही कमेंट करता नसबंदी करा तोपर्यंत जमतं, आम्ही काय बोललं की मग जे आहे ते कळलं पाहिजे ना तुम्हाला पण. अशा काय गोष्टी, जग कुठे आहे आपण कुठे आहे, जे आहे ते तुमच्यापर्यंत. हे अशा गोष्टी झाल्या त्या. तर ऑपरेशन त्याचं कॅन्सल झालेलं आहे आणि त्याचा दोष माझ्यावर आलेला आहे, पण मी निर्दोष आहे. मग कुणी का काय म्हणा लका, या बाळकृष्णावर आळ घेतला का देव माफ करेन का घरच्यांना? आ माझ्या काहीतरीच असो. आता झालं ते झालं. आता बघतो मी घरी जायचं का नाही. नाही जाणार शक्यतो करून, होऊ द्या ह्यांच्याच मनाने. हिला पण सांगतो, तू व्हिडिओ कॉल करू नको, माझं महिना तरी भरू दिला का इथं? हा, तुझ्या नादाने मला पण येड्या इकडं व्हायला लागले. तू काही बायको म्हणून जास्त बोलता येत नाही. जीव पण तेवढा आहे, राग पण तेवढा आहे, प्रेम पण तेवढं आहे, पण लेकरांसाठी जायलाच लागतं. जरी तुम्ही कमेंट केल्या ना गावाकडे जाऊ ना, मला लेकरांसाठी जायला लागतं. परतच्याला माणसा लेकराच्या नावाखाली बायकोकडे जातोय. आई लय अवघड आहे बाबा. गाढवा बसलं तरी म्हणतात बघा गाढवा बसलंय, गाढवा डोक्यावर घेतलं म्हणता बघा गाढवा उचलून घेतलंय. बरं गाढवा संकट चालवतो म्हणे बघा गाढवा असून का उपयोग? जे काय पुढं आड मागे येईल, काय म्हणेन, कुठनं नावं ठेवीन. म्हणून ऐकावे काय म्हणतात, जगाचे करावे मनाचे. जे काय बघा कुठनं पण हिकडनं खाल्लं तरी म्हणे हिकडनंच का खाल्लं, हिकडनं खाल्लं तरी, लग्नाला गेलं तरी म्हणे तेवढंच कमी होतं, जागरण ठेवलं तरी म्हणे त्या यायला दोन रव अजून जास्त पाहिजे होतं, नाही तर मुरळी एका दिकणेच पाहिजे. कुठं ना कुठं चूक काढतंच माणूस, एवढं मोठं कोट्याने खर्च केला तरी. मग असं असतंय. म्हणून जगाकडे मी काय लक्ष देत नाही. कमेंट काय पण ठिकाणी येऊ द्या, जे आहे ते ठीक आहे. व्हिडिओ बराच मोठा होतोय. तर ऑपरेशन कॅन्सल ह्यामुळं झालं आहे, ते भिली आणि पॉझिटिव्ह आली, त्यामुळे घाबरल्यामुळे जरा रक्त पण कमी, त्यामुळे सिस्टर म्हणल्या पुढल्या आठवड्या महिन्यामध्ये करू आपण, काही टेन्शन घेऊ नका, आम्ही बोलवलं जाईल तुम्हाला कॉल करू. तर प्रियंका मला नो टेन्शन, ठीक आहे. बघू मी आता ह्या गुरुवारी जातोय का नाही बघा, बघू घरची काय म्हणतात काय. चला बाय.